सर्वांना माझा सस्नेह जय भीम. उद्या सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन. त्यांना अभिवादन म्हणून मी माझी एक कविता वाचणार आहे. ही कविता माझा जो पहिला कविता संग्रह एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये प्रकाशित झाला, अंतस्थ या शीर्षकाचा, त्या कविता संग्रहामध्ये ही कविता समाविष्ट आहे. मला आठवतं साधारण वयाच्या माझ्या वयाच्या एक सोळाव्या सतराव्या वर्षी ही कविता मी लिहिली होती. या कवितेचं शीर्षक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चैत्यभूमीतल्या ओसंडत्या गर्दीत, चैत्यभूमीतल्या ओसंडत्या गर्दीत, मेणबत्तीतून सांडणाऱ्या लख उजेडात माझं बोट बापाच्या मुठीत बंद होतं, माझं बोट बापाच्या मुठीत बंद होतं. मला आठवतं बाबासाहेब, तेव्हापासूनच तुझं नाव मी माझ्या काळजावर कोरलं होतं. तेव्हापासूनच तुझं नाव मी माझ्या काळजावर कोरलं होतं. मी पाहिलं नाही तुला तुझ्या राजस रूपाला, फितूर आकाश वेचणाऱ्या बुलंद हातांना, दिशा धुडकावून लावणाऱ्या मोकळ्या भौतिकाला. मी पाहिलं नाही तुला तुझ्या राजस रूपाला, फितूर आकाश वेचणाऱ्या बुलंद हातांना, दिशा धुडकावून लावणाऱ्या मोकळ्या भौतिकाला. माणूस धुमसत ठेवणारा तुझ्या शब्दांचा डंख आमच्या किती पल्याड, माणूस धुमसत ठेवणारा तुझ्या शब्दांचा डंख आमच्या किती पल्याड, किती पल्याड अवघं अस्तित्व चिरत जाणारा काळोखाचा झोत आमच्या किती पल्याड रक्तात रुजत ठेवलेलं तुझं क्रांतीचं स्वप्न. आम्ही घट्ट मिटून घेतली आत्मशोधाची दारं, आम्ही घट्ट मिटून घेतली आत्मशोधाची दारं. तडकलेल्या प्रतिबिंबालाच चेहरा समजण्याची चूक केली पुन्हा पुन्हा. पूर्ण प्रकाशाची पहिली तिरीप ओळखता आली नाही, वश झाली नाहीत आम्हाला विदूषकाची हिंस्त्र नख. बाबासाहेब वितळून जाण्या इतके सहज नसतात दुःखाचे पापुद्रे, वितळून जाण्या इतके सहज नसतात दुःखाचे पापुद्रे. बाबासाहेब, तरी तुझे डोळे इतके स्वच्छ पारदर्शक कसे? माणसांच्या ऱ्हासातून पसरणारं अथांग कारुण्य, माणसांच्या ऱ्हासातून पसरणारं अथांग कारुण्य आणि तू उसवलेला एक एक टाका पाण्यासाठी, भाकरीसाठी, फुटणाऱ्या कंठांसाठी, धारदार शब्दांच्या हत्यारांसाठी.
सळसळत कात टाकणारा वर्तमान खुरटत जातो. जाड कातडी घालून उठत नाहीत शाश्वताचे तरंग. अजून अजून जाणत नाही आम्ही उतरंडीतल्या शेवटच्या माणसाची भूक. संस्कृती रुतून बसलीये आमच्या दिवाणखान्यातल्या ऐहिक झुंबरात. संस्कृती रुतून बसलीये आमच्या दिवाणखान्यातल्या ऐहिक झुंबरात. सारेच अर्थ बदललेत आम्ही, सारेच अर्थ बदललेत आम्ही उत्पत्ती स्थिती लयाचे आणि पाकळ्यांवर सांडणाऱ्या निरंतर वेदनेचेही. अजूनही पेटते इथे प्रत्येक नव्या जन्माबरोबर संघर्षाची ठिणगी. अजूनही पेटते इथे प्रत्येक नव्या जन्माबरोबर संघर्षाची ठिणगी. बाबासाहेब, तरीही आमचे हात अजूनही इतके रिकामे रिकामे कसे? बाबासाहेब, तरीही आमचे हात अजूनही इतके रिकामे रिकामे कसे?